नमस्कार मैत्रिणींनो, मी मयुरा नाईकनवरे. आपण आज चकली करणार आहोत. मी भाजणीचं सगळंच दाखवलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही बघू शकता. आणि आता चकली करूया. तेल घेतलं आहे मी. आपल्या 2 किलो भाजणी झाली होती बरोबर. 2 किलो भाजणीसाठी मी 1 वाटीभर तेल घेतलेलं आहे. आता आपण भाजणीच्या पिठामध्ये तीळ घालून घेऊया. तुम्हाला जसं आवडते तसं तीळ घालून घ्या. ही रेसिपी मी दिवाळी झाल्यानंतर दाखवते, कारण की दिवाळीमध्ये मला जमलं नाही दाखवण्यासाठी. खूप काही कामं असतात दिवाळीमध्ये, मग टाकणंच झालं नाही मला. हे दिवाळी झाल्यानंतर सांगते मी. आता आपण तीळ घालून घेतलो, त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट घालून घेऊ. लाल तिखट हे जास्तीचं तिखट नाही आहे, फक्त कलर आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही दुसरं तिखट घाला, कलरचं तिखट सोडून. आमच्या घरात तिखट खात नाहीत फारसं, म्हणून फक्त कलर घातलेला आहे लाल तिखटासारखं. असं काय म्हणतात त्याला, बॅगडी मिरचीचं तिखट आहे ते. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालून घेऊ. हळद पण कलरसाठी, चवीसाठी घालतो. तिखट पण थोडंसं कलर पण आहे, थोडी चव येते म्हणून घातले होते. आता मीठ घालून घेऊया. आपल्याला लागेल तसं मीठ घालून घ्या, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून. चकलीमध्ये शक्यतो तर तेल गरम करूनच घालायचं आणि तेल घालताना थोडं थोडं बेताने घालायचं तेल, एकदम तेल घालायचं नाही, नाहीतर तेलात तळताना विरघळती चकली, म्हणून तेल घालताना थोडं बेताने घाला तेल. आता मी सगळं मिक्स करून घेतलं होतं बघा. मी कॅमेरा चालू करायचं विसरले होते, म्हणून सगळं मिक्स करून घेऊ. मग त्याच्यामध्ये तेल मिक्स करून घेऊया. तेल शक्यतो तर गरमच करून घालू, नाहीतर कसं होतं कडकडीत तेलाचं मोहन घालायचं म्हणजे छान होते चकली. जर जरा कोमट वगैरे घातलं तर चकली कसं एकदम असं मऊ होती थोडीशी, अशी टेस्ट लागत नाही, म्हणून तेलाचं मोहन हे कडकडीतच घालायचं. आणि एका साईडला मी पाणी पण गरम करत ठेवले, जेणेकरून गरम पाणी घालायचं त्याच्यामध्ये, एकदम छान होती, खुसखुशीत होती चकली. आता बघू सगळं एकत्र मिक्स करून घेऊया, तेल लावून घेऊया पूर्ण पिठाला.
आता मला अंदाज माहीत होता म्हणून मी त्या अंदाजाने तेल घेतले. जास्त पण करायचं नाही, कमी पण करायचं नाही. मूठ बांधेल असं करायचं नाही. नॉर्मल असं मूठ बांधली जावं, असं मूठ बांधण्या इतपत तेल अजिबात घालायचं नाही. आता बघा मी तेल लावून झाले, उकळतं पाणी घालते त्याच्यामध्ये, किंवा कडक कडक पाणी घालते आणि मिक्स करू. आता मी गॅस त्याच हाताने बंद केला आहे, पण मी सगळं झाल्यानंतर ना गॅस धुवून काढते, नाहीतर एकेकाचं म्हणणं असतं की ते त्याच हाताने गॅस बंद केलात असं बडबड करतात. नाही तर मी परत सगळं स्वच्छ गॅस क्लीन करून घेत असते, धुवून घेत असते झाल्यानंतर ना सगळं. आता बघा आपण मिक्स करून घेऊया सगळं. पाणी खूप गरम आहे म्हणून मी उलथन्याने मिक्स करते आहे. आणि उलथन्याने शक्यतो चमचा तुमच्याजवळ कुठला अवेलेबल असेल मोठं त्याच्यानेच मिक्स करा. पाणी खूप कडक असतं, हाताला पोळेल नाही तर. आता ही पाणी पूर्ण मिक्स करून मग झाकण लावून ठेवूया एक 10-15 मिनिट. छान उकड बसते त्याला आणि मस्त होतात एकदम चकल्या. खूप मऊ पण होत नाहीत आणि खूप कडक पण होत नाही. अजून राहिलेलं पाणी घालते मी, मिक्स करते पूर्ण. दिवाळीमध्ये भरपूर कामं असतात, मग त्याच्यामुळं व्हिडिओ टाकता आला नाही, समजून घ्या. नाहीतर एक एक जण म्हणतात दिवाळीच्या आधी भाजणीचं टाकलं होतं, आता दिवाळी झाल्यानंतर चकलीचं टाकता का म्हणतात, त्याच्यामुळं सांगते. आता ह्याला झाकण ठेवूया एक 10-15 मिनिट. 10-15 मिनिटांनी बघूया. आता बघा मी गरम नॉर्मलच पाणी घेते, नॉर्मल पाण्यानेच परत तिंबाचा प्रयत्न करते. आधी पहिल्यांदा सगळं मिक्स करून घेते. गरमच होतं ते, थंड काय एवढं झालं नव्हतं, पण जास्त पण गरम नव्हतं म्हणून मिक्स करते. तुम्ही जर जास्त गरम असेल तर थोडंसं थंड पाण्याचा शिटा मारून, सडका मारून मग तिंबा. आता पूर्ण तिंबून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. पूर्ण तिंबून घेतले आणि थोडं थोडं घेऊन तिंबाचं, एकदमच ते पीठ जे असते ते मऊ करून ठेवायचं नाही. थोडंसं भाकरीला कसं हलकं तिंबतो तसंच मिक्स करून ठेवायचं फक्त, आणि लागेल तसं बघा मी दाखवते, लागेल तसं थोडं थोडं घेऊन मग मऊ करायचं आणि चकलीच्या साच्यामध्ये भरायचं ते. एकदम सगळं पीठ मऊ करून ठेवायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होतं, चकल्या व्यवस्थित होत नाहीत. म्हणून सांगते, जेमतेमच पिठामध्ये पाणी घालून नुसतं साधं सिंपल असं तिंबून ठेवा, जास्त एकदम मऊ करून ठेवू नका.
आता बघा मी सोऱ्यामध्ये भरती आहे पीठ. मी काही तेल वगैरे काही लावलं नव्हतं सोऱ्याला, तरीसुद्धा छान येतात पडतात. तेल वगैरे लावायची काही गरज नाही आहे, तरी पण तुम्हाला लावायचं असेल तर आतून सोऱ्याला तेल लावलं तरी चालेल. तर कमेंट्स करत जात जावं मैत्रिणींनो, कसं कळणार मला की त्याच्याशिवाय माझं काय चुकतंय ते. तर प्लीज कमेंट्स करत जात जावा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जात जावा, कारण की हे करण्यामागं खूप मेहनत लागते सगळ्या गोष्टी, व्हिडिओ वगैरे एडिटिंग वगैरे करण्यासाठी. मग कोणी लाईक केलं नाही किंवा व्हिडिओ शेअर केला नाही किंवा कमेंट्स नाही केले तर मग असं व्हिडिओ करायला नको वाटतं. आता फार दिवाळीपासून मी व्हिडिओ केले नाही फार, कारण की कोण काही बोलतच नाही आणि व्ह्युअर्ससुद्धा कमी पडतात, व्ह्युअर्सच होत नाही. तर प्लीज शेअर करत जात जावा. बघा मी इझिली सोऱ्या फिरवते तर फिरला जातो आणि एकदम छान काटेरी होतात एकदम. मी आधी थोडेसे करून घेतले होते. आता बघा तळून झाले, हा एक बॅच माझी तळून झालेली आहे. खालीवर करून घ्यायचं. तेलात घातल्यानंतर ना फारसं खालीवर करायचं नाही, एकदा घातलं की एक 5 मिनिटानंतरच परत पलटून घ्यायचं, त्याच्यानंतर एकदा पलटून घ्यायचं, बस. एक कमीत कमी 2दा ते 3दाच फिरवून घ्यायचं, जास्त खालीवर करायची गरज नाही आहे त्याला. काही करपत नाही वगैरे नाही, एकदम व्यवस्थित होतात. तेलात घातल्यानंतर ना फ्लेम एकदम थोडी बारीक ठेवायची आणि मग एक 2-3 मिनिटांनी हाय फ्लेम करायची, एकदम तळले जातात छान. एकदम कुरकुरीत छान होतात. मी तेल भरपूर घातले होते म्हणून एका बॅचला जवळजवळ 8 चकली बसत होती तेलामध्ये. तुम्ही थोडं तेल घातले तरी चालेल. तुमच्या चकलीचं पीठ 1 किलो असेल तर कमी घाला तेल, 1 किलोच घाला तळण्यासाठी. जास्त असेल तर जास्त घाला, जेणेकरून लवकर लवकर होतात. एवढंच की चकली तेल पेत नाही अजिबातसुद्धा. कोणाकोणाची चकली तेल पेते, आपली चकली तेल नाही पेणार, थोडंसंच कमी होईल तेल, बाकीचं तसंच राहील. तुमच्या अंदाजाने बघा तेल कमी जास्त घेण्यासाठी. इझिली बघा मी उचलून टाकते, अजिबात तुटत वगैरे नाही काय. ज्या साईडनं आपण उचललो त्या साईडनं टाकायची चकली.
आता परत एकदा करून घेते मी. 2 किलो चकल्या मी एक टायमालाच केले होते, कारण की माझ्या मुलांना फार आवडते चकली, म्हणून केले होते 2 किलोच्या. एनी टाईमसुद्धा तुम्ही करून खाऊ शकता. मी चकलीचा अजून एक प्रकार दाखवेन, अजून एक 2-3 तरी कमीत कमी प्रकार दाखवेन. न भाजणीच्या चकलीचं सुद्धा दाखवेन प्रकार. पण भाजणीच्या चकलीला जी चव असते ते बाकीच्या चकलीसरनं चव नसते एवढी, कारण की ह्याच्यामध्ये सगळं आपण डाळी वगैरे घातलेलं आहो, त्याच्यामुळं चव लागते भरपूर. तर आपण हे भाजून घेऊया. मी वेगळे वेगळे पदार्थ दिवाळीचे करून दाखवलेले आहे आणि करून दाखवेन ह्याच्या पुढं. बघत जा, कमेंट्स करत जात जा मैत्रिणींनो. बघा आता मी करून घेते अजून. आता हे पूर्ण बॅच तळून घेते. आता तळलेल्यामधनं एक दाखवते मी तुम्हाला. बघा मी फक्त एकदा नाही तर दोन ते 3 वेळाच फक्त पलटी करून घेते, झालं. त्याच्यानंतर ना नाही जास्त पलटा अलटा करत, कारण की तुटतात चकले मग मध्येच. पहिल्यांदा पूर्ण तळू द्यायचं, त्याच्यानंतरनच पलटी मारून घ्यायची चकली. लगे लगे पलटी मारायची नाही, नाहीतर तुटते ते तांदळाचे असल्यामुळं. आणि बारीक गॅसवर पण जास्त तळायचं नाही, नाहीतर चकली जास्त जास्त कडक होते, एकदम असं कुरकुरीत लागत नाही मग ते. आणि जास्त हाय फ्लेमवर पण जास्त वेळ तळायची नाही. पहिल्यांदा नॉर्मलच करायचा गॅस, मग परत न मोठा करायचा. बघा मी दाखवते, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही असं पीठ आहे ते. थोडं थोडंच पीठ घेऊन मी तिंबत होते, मऊ करत होते आणि मग सोऱ्यामध्ये भरत होते. तिकडे तळेपर्यंत इकडं पीठ मऊ करून घ्यायची आणि चकली करून घेत होते खाली. चकली करायला खूप सोपी असते, पण ज्यांना जमत नाही त्यांना फार अवघड वाटते. खाण्याची फार आवड असते चकली, पण येत नाही म्हणून करा वाटत नाही. आता यूट्यूब हे छान माध्यम झालं आहे मुलींसाठी शिकण्यासाठी. आता बघा ते पूर्ण चकली तळून झाली, किती छान झाले, एकदम मस्त झाले. तोडून पण दाखवते बघा मी. ही रेसिपी जर माझी तुम्हाला आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.